हरभरा पिकामध्ये जर तुम्हाला फुलोरा वाढवायचा असेल तर त्या ठिकाणी आपण कोणत्या कोणत्या टॉनिकचा वापर केला पाहिजे जेणेकरून तुम्ही हरभरा पिकाचं उत्पादन वाढीसाठी मदत होऊ शकते. सोबतच हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात भरमसाठ अशी तुम्हाला फुलं देखील दिसू शकतात. याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. परंतु तुम्ही जर हरभरा उत्पादक शेतकरी असेल आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हरभरा पिकामध्ये तुम्हाला लवकरात लवकर माहिती जी आहे ती तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जर आपण टॉनिकचा वापर करत असेल तर आपल्याला फुलोरा वाढीसाठी ही टॉनिक अतिशय महत्त्वाची ठरतात, ज्यामध्ये तुम्हाला आजच्या भागा भागामध्ये मी तुम्हाला टॉप पाच अशी टॉनिक सांगणार आहे, जेणेकरून टॉप पाच पैकी कुठल्याही एखाद्या टॉनिकचा वापर केला तुम्ही फुलोरा वाढीसाठी तर तुम्हाला हरभरा पिकामध्ये भरमसाठ असे फुलं पाहायला मिळतील. त्यामध्ये आपल्याला सगळं प्रथम जे आहे ते शेतकरी बंधूंना जर तुम्हाला बूम फ्लॉवर जर मिळालं तर बूम फ्लॉवरमध्ये नायट्रोबेन्झिन हा घटक आहे आणि नायट्रोबेन्झिन हा घटक फुलोरा वाढीसाठी खूप चांगलं काम करतो. त्यामुळे नायट्रोबेन्झिनचा वापर तुम्ही हरभरा पिकाच्या फुलोरा वाढीसाठी करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रतिपंप असं घेऊन आपल्याला बूम फ्लॉवरचा वापर हरभरा पिकामध्ये फुलोरा वाढीसाठी करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर दुसरं जे टॉनिक आहे त्यामध्ये तुम्ही वनिता ॲग्रो कंपनीच्या हायकॉन सिक्स्टीचा वापर करू शकता. यामध्ये देखील अमिनो ॲसिड मोठ्या प्रमाणात आहे आणि याचं मध्ये एकोणीस प्रकारचे अमिनो ॲसिड आहे, जेणेकरून हरभरा पिकाची चांगली वाढ होते, ब्रँचिंग होते आणि फुलोरा देखील वाढण्यासाठी हे खूप महत्त्वाचं असं टॉनिक आहे. त्याचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर तीन नंबरचं जे आहे ते टाटा कंपनीचं टाटा बहार. टाटा बहार अतिशय कमी किमतीचं स्वस्त असं टॉनिक आहे आणि याचे रिझल्ट देखील शेतकरी बंधूंना अतिशय चांगले येतात. त्यामुळे टाटा बहारचा जो वापर आहे तुम्हाला चाळीस मिली प्रतिपंप करायचा आहे आणि हरभरा पिकामध्ये फुलोरा वाढवून घ्यायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर चार नंबर जे बऱ्याच शेतकरी बंधूंच्या परिचयाचं आहे ते म्हणजे सिंजेंटा कंपनीचं इसायबियन. इसायबियनचा जो वापर आहे तो आपल्याला चाळीस मिली प्रतिपंप करायचा आहे. इसायबियनमध्ये देखील मोठ्या प्रमाणात अमिनो ॲसिड आहे आणि ही अमिनो ॲसिड आपल्याला हरभरा पिकामध्ये फुलोरा वाढीसाठी अतिशय महत्त्वाची मदत करत असतात. त्यामुळे इसायबियनचा देखील वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर सगळ्यात शेवटचं आणि पाच नंबरचं ते म्हणजे अदामा कंपनीचं फ्लेम्बर्च. फ्लेम्बरचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रतिपंप घ्यायचं आणि फ्लेम्बरमध्ये देखील ऑर्गॅनिक फ्रॅक्शन आणि त्याचबरोबर अमिनो ॲसिड पेप्टाइड फॉर्ममध्ये अवेलेबल आहे आणि हे अमिनो ॲसिड हरभरा पिकामध्ये प्रोटीन सिंथेसिस करून चांगल्या पद्धतीनं फुलोरा वाढीसाठी मदत करतात. मित्रांनो, पाच पैकी कुठल्याही आपण एका टॉनिकचा वापर हरभरा पिकाच्या फुलोरा वाढीसाठी करू शकतो, ज्यामध्ये आपण बघितलं की बूमफ्लॉवर आहे किंवा तुमचं हायकॉन सिक्स्टी आहे किंवा आपलं अदामा कंपनीचं फ्लेम्बर्ज आहे किंवा इसायबियन आहे किंवा मित्रांनो आपलं टाटा बहार आहे. या पाच पैकी कुठल्याही एखाद्या टॉनिकचा हरभरा पिकामध्ये जर फुलोरा वाढीसाठी वापर केला तर हरभरा पिकामध्ये तुम्हाला भरमसाठ हे फुलं लागताना दिसेल. मित्रांनो, हरभरा पिकाविषयी अशाच नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.